आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर त्यांनी काल भाजपात जाहीर प्रवेश केला. यावर शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
सोशल मीडियावरती तुमचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय की तुम्ही एक मुलाखत देताना सांगितलं होतं की तीन एप्रिलला अशोक चव्हाण भाजपमध्ये जातील. आज तुमचं भाकीत खरं ठरलंय.
अशोक चव्हाण साहेबांची अनेक दिवसाची जी काही घुसमट होत होती, तुम्ही जर त्यांना पाहिलं तर काउंट करण्यासाठी अशोक चव्हाणचा वापर केला जायचा. नेता मोठा आहे पण बसवायचं कुठं, तर चौथ्या रोला बसवायचं. ते यासाठी बसवत होते की अशोक चव्हाणचं अस्तित्व त्यांना संपवायचं होतं. आणि म्हणून आज अशोक चव्हाण साहेबांनी ते जे काही त्यांच्यावर रोज बितत होती त्याचा कुठेतरी एंड झाला पाहिजे. आणि मोदी साहेबांचं जे नेतृत्व आहे, आज जर पाहिलं तर देशामध्ये कोणीही म्हणणार नाही की काँग्रेसचा पंतप्रधान होणार आहे. म्हणून जी सत्ता येणार आहे, ज्या सत्तेमुळे विकास होतोय त्यांच्याबरोबर आपण असलं पाहिजे, ही भूमिका घेऊन आज अशोक चव्हाण बीजेपीमध्ये आलेले आहेत. आणि मी तीन एप्रिलला दोन हजार तेवीसला जे काय भाकीत केलं होतं ते आज खरं ठरत आहे. आणि आता येणारा जर तुम्ही हा पंधरवडा जर पाहाल तर अनेक जण अनेक जण ज्यांच्या नावाचा धक्के लोकांना बसेल, ज्याला म्हणतात ब्रेकिंग न्यूज, ही तुम्हाला ह्या पंधरा दिवसात पाहायला मिळेल. दर दोन दिवसाला तीन दिवसाला आता इन्कमिंगचं सुरू होऊन जाईल आणि ही इन्कमिंग फेब्रुवारीच्या एंडपर्यंत सर्व तुम्हाला इकडं या शिवसेनेमध्ये आणि भाजपमध्ये समावेश झालेला दिसते.
सर, काय कारण आहे की काँग्रेससारखा मोठा पक्ष किंवा एवढे दिग्गज नेते जे आहेत ते तुमच्या पक्षात किंवा भाजपमध्ये येत आहेत?
काँग्रेस आता मोठा पक्ष नाही राहिला. काँग्रेस हे अजगर आहे, ते शांतपणे पडलेलं असतं, दिलं खाल्लं सुस्तावलेलं, आणि बाकी तर आघाडी वगैरे तर काही राहिलेलं नाही. शरद पवार साहेब त्यांच्या मूडमध्ये असतात आणि बाकी उठाव गटातले ते तर घोड्यावरच आहेत, ते जमिनीवर तर त्यांचे पाय नाहीच आहेत. म्हणून ह्या अशा सगळीकडे विख विखुरलेल्या लोकांना एकत्रित येणं आणि निवडणुका लढवणं हा अत्यंत कष्टदायक प्रकार आहे. म्हणून आता त्यांच्याबरोबर नको, आपण भाजप सेनेच्या युतीबरोबर राहावं असं सर्वांचं मनोमन ठरत चाललेलं आहे.
सर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशोक चव्हाणांवरती आदर्श घोटाळ्याच्याच दबावाखाली ते त्यांनी भाजप जॉईन केलं असं म्हटलं जात आहे.
आदर्श घोटाळा कोणी काढलाय? त्यांच्या लोकांनी त्यांच्यावर केलेला आरोप होता तो. आणि मग तो जर घोटाळा होता आणि त्याची जर चौकशी करायची असली तर मग इतके वर्ष कशाला लागले असते? यापूर्वी सेना भाजपचं सरकार होतं, आजही आहे.
त्यांना त्याच्या संदर्भामध्ये कुठं काय विचारले गेलेलं आहे. परंतु एखादा माणूस पक्ष सोडून जर गेला तर त्याच्यावर असे काही आरोप प्रत्यारोप करत असतात. परंतु आज अत्यंत चांगला निर्णय अशोक चव्हाण साहेबांनी घेतला आहे.
सर, शेवटचा प्रश्न, मिलिंद देवरांना पण राज्यसभा तुमच्या पक्षातून आणि अशोक चव्हाणांना पण राज्यसभा भाजपमधून मिळण्याची शक्यता आहे. बाहेरून जे येतात त्यांना पुढे पाठवलं जात आहे.
नाही, तसं नसतं. बाहेरचे जे काही लोक येतात किंवा जे काही नेते लोक येतात ज्यांच्यामुळं पक्ष वाढायला सहकार्य मिळतं किंवा पक्ष वाढण्यासाठी त्यांचं योगदान उद्या भविष्यामध्ये जे मिळेल त्यासाठी जर त्यांना काही पदं जर देण्यात आली तर त्यात काही गैर नाही. आणि ही पक्षामध्ये असलेली ही ॲडजस्टमेंट ही भविष्यासाठी पक्ष वाढण्यासाठी कारणीभूत ठरते.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.